पेठ वडगावात आधार सेंटर बंद, विद्यार्थी आणि नागरिकांची कुचंबना. पेठ वडगाव शहरात आधार कार्ड सेंटर बंद झाल्याने वडगाव शहर व परिसरातील नागरिकांची कुचंबना होत आहे. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी तसेच नागरिकांना विविध शासकीय कामासाठी आधार कार्ड अपडेट करावे लागत असल्याने, मात्र आधार कार्ड सेंटर बंद असल्याने नागरिकांची प्रचंड कुचंबना होत आहे. यामुळे शासनाने आधार कार्ड सेंटर लवकरात लवकर सुरू करावे अशी नागरिकातून मागणी होत आहे. पेठ वडगाव शहरात सुरू असलेल्या आधार कार्ड सेंटर अपडेट करावायचे आहे या कारणास्तव गेल्या महिनाभरापासून बंद आहे. तर येथील आर बी एल बँकेचे आधार कार्ड सेंटरमध्ये ठराविक दहा जणांचेच आधार का कार्ड अपडेटसाठी घेतले जात असून हे आधार कार्ड सेंटरही कुचकामी ठरत आहे. सध्या विद्यार्थ्यांच्या विविध शैक्षणिक कामासाठी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पालकांची धावपळ सुरू होत आहे. तर बँकांच्या तसेच अन्य विविध महत्त्वाच्या कामासाठी आधार कार्डची गरज असते. आधार कार्ड आवश्यक बदलासाठी अपडेट करावे लागत आहेत. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना पुढील काळात विविध शैक्षणिक प्रवेश, शिष्यवृत्ती तसेच इतर कामांसाठी नागरिकांना विविध शासकीय कामासाठी आधार अपडेटची गरज लागत आहे. मात्र ऐन गरजेच्या वेळी आधार कार्ड सेंटर बंद असल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होते.